नमस्कार मित्रांनो, Ratrichi Nagari या मराठी सत्यकथेच्या चॅनलमध्ये मी राजेश पाटील आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, आपण आपल्या चॅनलवर सध्या वसंतराव व आशू यांची कथा ऐकत आहात. आपण जर आत्तापर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया आपल्या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा. आपल्या चॅनलवर खूपच मजेदार, एकदम रोमॅन्टिक आणि मस्त कथा सादर केल्या जातात. मित्रांनो, माझ्या कथा जर तुम्हाला आवडत असतील तर कथेला लाईक करत चला, मग आपली कथा शेअर करत चला. मित्रांनो, सबस्क्राईब करणं एकदम मोफत आहे, कारण आपल्या कथा खूपच मादक, मजेदार, मस्त आहेत. यूट्यूबच्या काही पॉलिसीमुळं मी आपल्या आवडीप्रमाणची भाषा सध्या आपल्यासमोर सादर करू शकत नाही, त्याबद्दल माफी असावी. आणि आता मूळ मुद्द्यावर येऊन मी आपली जी कथा चालू आहे वसंतराव व आशू या कथेच्या पुढच्या भागाला मी सुरुवात करत आहे. या कथेमध्ये तुम्ही आत्तापर्यंत ऐकलं होतं की वसंतरावांनी खाली घातलेली तिची मान दोन्ही ओंजळीत धरून वर केली आणि तिच्या ओठावर आपले ओठ ठेवले. वसंतरावांनी हे ओठ कधीच काढू नयेत असं आशूला वाटत होतं आणि तिची ही इच्छा पूर्ण झाली. तेव्हा आशूची चड्डी पार ओली झाली होती, तर इकडे तव्यावरची पोळीसुद्धा जळून गेली होती, एकदम एकदम करपून खाट झाली होती. त्याच्यानंतर आता पुढं काय झालं ते सदरील भागामध्ये ऐका. आशूच्या लग्नानंतर तिच्या नवऱ्याने तिच्यावर जवळजवळ बलात्कारच केला होता. तिची इच्छा नसतानासुद्धा तो कार्यक्रम करत असे. त्याच्यामुळे परपुरुषाबरोबरचा संग हा वंगाळच असतो हा तिचा समज वसंतरावाच्या बरोबर करत असलेल्या कामक्रीडेमुळे दूर झाला होता. ही कामक्रीडा करताना तिच्या फटीमध्ये एक हुरहुर दाटून राहत होती. तिला पाणी सुटतं हे तिला नव्यानंच कळत होतं. वसंतरावाच्या जवळ आल्यामुळं ती खूप काही शिकली होती. ती वसंतरावाच्या घरचे काम आणि कामक्रीडा आटोपून परत घरी गेली तरी तिची फट चुळबुळ करत राहायची. तिला सारखं सारखं तेच तेच क्षण आठवत राहायचे. वसंतरावांची उघडी छाती आणि लुंगीचा उंच फुगवटा आठवून तिची फट पुन्हा पाजरू लागायची. असं कितीतरी वेळ व्हायचं आणि तिच्या मनात लाज दाटून यायची. हे असंच वरवर किती करत राहायचं असं तिला वाटायचं. वसंतराव फक्त तिचे बॉल दाबायचे किंवा मागून त्यांचं हात्यार रगडायचे, घट्ट मिठ्या मारून तिचे मुके घ्यायचे. त्याच्यापुढे जायचेच नाहीत. आता त्यांनी काहीतरी जास्त करायला हवं असं तिला वाटायचं, परंतु ते पुढे जायचेच नाहीत.
त्यांनी काहीतरी करावं म्हणून ती रोज सजून धजून जायची. थोडासा मेकअप भडक करायची. अवयवांची गोलाई दिसेल अशा प्रकारे साडी नेसणे, वसंतरावांच्या पुढे असले की लाजणे, मुरगणे, तिरपे कटाक्ष टाकणे त्या त्यांच्याकडून आपसुकच व्हायचे. त्याच्यामुळे ज्या दिवशी ती सजून धजून गेली होती त्याच दिवशी वसंतरावांनी तिला घरात नेऊन दार लावता क्षणी तिचे कसकसून चुंबन घेतले होते आणि पुढे स्वयंपाकघरात वसंतरावांनी तिला जमिनीवरच आडवी पाडून तिला पूर्ण उघडे केले होते. त्या गडबडीमध्ये वसंतरावांची लुंगी सुटून त्यांचे गोरे पान सोट्यासारखे लांब हत्यार बाहेर आले. ते पाहून आशू हरकूनच गेली. आपला शृंगार आता फळाला आला आहे असे तिला वाटले. ताबडतोब उठून ती गुडघ्यावर बसली व तिने वसंतरावांचे लाल बोंड बाहेर आलेले हत्यार हातात धरले. त्या हत्याराकडे बघत तिने क्षणभर डोळे मिटले. तिला सर्व काही नवीनच होतं. कधी एकदा ते आत जात आहे आणि कधी एकदा घेऊ असं तिला झालं होतं. ते हातात न मावणारे हत्यार तिनं डोक्यावर ठेवलं. नंतर त्याचे ते लाल चुटक बोंड तिने दोन दोन्ही डोळ्याच्या बंद पापण्याच्या बंद पापण्यांना आळीपाळीने लावले आणि नंतर डोळे भरून त्याच्याकडे पाहत तिने त्या हत्याराच्या लाल बोंडाचे हलके चुंबन घेतले. नंतर गुडघे टेकून बसलेली असतानाच ती वसंतरावाच्या पायावर वाकली. तसे करताना तिचे मोठ्या भोपळ्यासारखे नितंब वर उचलले. त्याचवेळी वसंतरावाचे हत्यार सटसट उडत होते. त्यांना आता कंट्रोल होत नव्हता. तरीसुद्धा त्यांनी स्वतःला आवरलं आणि तिच्या गोलाईवर दोन्ही हात ठेवले व तिला एक प्रकारे स्वीकारले. नंतर त्यांनी तिचे खांदे धरून तिला उठवले आणि अगदी हळुवारपणे एकदम मस्त मजेमध्ये येऊन आलिंगन दिले. पण नंतर तिला दूर करीत ते म्हणाले, थांब, अजून वेळ आली नाही. म्हणजे? आश्चर्य वाटून आशूने विचारलं. वसंतराव लगेच म्हणाले, आपलं मिलन होणार आहे, फक्त थोडा धीर धर. वसंतराव तिला हळुवारपणे बोलत होते. समजावण्याच्या स्वरा स्वरामध्ये ते तिला सांगत होते. ते कशापायी? का थांबवू मी? आशूची फट आपोआपच फाकून मिलनोत्सुक झाली होती. मला माहीत आहे तू खूप अधीर झाली आहेस, पण मला आधी फटपूजा करायला पाहिजे, वसंतराव तिला म्हणाले. मग ती लगेच म्हणाली, म्हणजे काय? तिनं थोडं चिडूनच विचारलं. अगं, तू इतक्या भक्तिभावानं फटपूजा केलीस, तू लिंगपूजा केलीस, मग मला पण फटपूजा करायला नको का? वसंतराव म्हणाले. आशूला खूप आश्चर्य वाटत होतं. ती लगेच म्हणाली, ते काय असतंय? आशूनं त्यांना आश्चर्यानं विचारलं.
मग वसंतरावसुद्धा खूपच चालू होते. त्यांनी तिच्या फटीकडे बोट दाखवत सांगितले, तिची पूजा. आशू लगेच म्हणाली, करा की मग लवकर. नाही, आज नाही, उद्या मी सुट्टी घेतो आणि सांगरसंगीत पूजा करतो. म्हणत वसंतरावांनी आशूला उचललं आणि तिचं दीर्घ चुंबन घेतलं. आशू दुसऱ्या दिवशी सकाळी सजून धजून आली होती. कपाळावर ठळक कुंकू, भुवया कोरलेल्या, कधी नव्हे ते हलकेसे, कोणालाही कळणार नाही असे लिपस्टिक तिने तिच्या ओठावर लावले होते. छातीवरचे गोल नेहमीपेक्षा जास्त उठून दिसतील असा ब्लाऊज, तिने त्या गोलांना किंचित उघडे ठेवणारा पदर, केसांचा बुचडा आणि त्याच्यावर लावलेला गजरा, सर्व काही अगदी टापटीप जागेवर. वसंतरावांनी दार उघडले तेव्हा ते वेड्यासारखे तिच्याकडे पाहतच राहिले. तिला आत घेण्याचे सुद्धा त्यांना क्षणभर सुचले नाही. आपण वसंतरावांना कामविव्हळ केले हे आशूच्या लगेचच लक्षात आले आणि तिला समाधान वाटलं. जे काही करायचंय ते आपलं यशस्वी झालं असं तिला वाटलं. आज काय इथंच उभं ठेवणार काय? तिनं त्यांच्याकडे पाहून पागल झालेल्या वसंतरावाला विचारलं. अं हो, नाही, ये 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 ना आत, आत ये ना, असं वसंतराव म्हणाले. काय बोलावं त्यांना क्षणभर सुचतच नव्हतं. थोडंसं बोलताना ते चाचरत होते, पण तिला आत येण्यासाठी जागा देण्याचं त्यांना सुचलंच नाही. मग आशू म्हणाली, हां मग जरा बाजूला व्हा की. आशू खालचा आसरा ओठ डावीकडून दातात दाबीत म्हणाली. वसंतरावांना क्षणभर ओशाळल्यासारखं वाटलं, पण लगेचच भानावर येत त्यांनी आशूला आत घेतलं आणि पटकन दरवाजा बंद केला. मग त्यांनी मागूनच आशूला आवळलं. आपलं ताट आणि एकदम मोठा असलेला हत्यार त्यांनी तिच्या पाठीमागच्या फटी फटीत साडीतूनच घुसवलं. आता गं बाई, सोडा की, इतकी घाई कसली हो, जरा तरी दम धरत जा ना, आशू किंचित लटक्या रागानं म्हणाली. आशू असं म्हणत वसंतरावांनी तिच्या कानाला हलकासा चावा घेतला. त्यांनासुद्धा खूप मजा येऊ लागली होती. हां हां, जरा धीर धरा, तुम्हाला ती पूजा करायची ना, आशू वसंतरावांच्या मिठीतून सुटण्याचा कोणताही प्रयत्न न करत म्हणाली. तिला मागून होणारा हत्याराचा स्पर्श हवा हवासा वाट वाटत होता. त्याच्यामुळे ती आपली पाठीमागची बाजू किंचित मागे करीत त्यांच्या त्या धारदार हत्यारावर घाशीत होती. ती हळूच म्हणाली, हळूच बोलत होती. हां खरंच की, असं म्हणत वसंतरावांनी मागून आपल्या हत्याराचा एक दणका आशूच्या बॅकवर दिला आणि ते म्हणाले, अगं आशू, तुझं काम लवकर आटप, मी वाट पाहतो तुझी.
त्यानंतर थोड्या वेळात आशूनं आपलं काम आटपलं आणि ती वसंतरावांच्या पुढे उभी राहिली. वसंतरावांनी क्षणभर तिच्याकडे पाहिलं आणि म्हणाले, हे सगळं काढावं लागेल. मग काढा की हो, आशू खटाळपणे त्यांना म्हणाली. त्यांनी आशूला जवळ ओढलं आणि तिचा एक मुका घेतला. तिच्या खांद्यावरचा पदर खाली पडला. त्यांनी तिच्या साडीच्या निऱ्या परकरातून बाहेर खेचल्या आणि साडी पूर्ण काढून टाकली. आता आशू फक्त परकर आणि ब्लाऊजवर उभी होती. साडी पूर्ण काढून टाकल्यावर वसंतरावाच्या लक्षात आले की आशूचा परकर बऱ्याचपैकी झिरझिरीत होता आणि त्यातून तिची चड्डी आणि आतल्या अवयवांचा आकार स्पष्टपणे त्यांना बघायला मिळत होता. हे सर्व काही ठळक दिसत होतं. तर ब्लाऊजच्या आतमध्ये तिने आज ब्रेशरच घातली नव्हती, त्याच्यामुळे तिचे चेंडू टरारून फुगलेले दिसत होते. त्यांचा आकार वसंतरावांच्या नजरेमध्ये भरला जात होता. एवढंच नाही तर त्या चेंडूवरची इवलीशी बोंडं ब्लाऊज फाडून बाहेर येऊ बघत होती. हे सर्व दृश्य पाहून वसंतरावांचे हत्यार लुंगीतच मुसमुस करू लागले. पण त्यांनी स्वतःला महत्प्रयासाने आवरले व तिच्या त्या झंपराची गुंड्या काढायला सुरुवात केली. खरं तर ब्लाऊजला तीनच बटणं होती आणि ब्लाऊजही कापडाच्या पट्टीसारखा तोकडा होता. त्यामुळे आत कसेबसे कोंबलेले गोळे उडी मारून बाहेर यायच्याच तयारीत होते. कोणत्याही क्षणाला ते बाहेर येऊ शकत होते. वसंतरावांनी ते तीन बटन खोलताच ते गोळे सटकन बाहेर आले आणि स्त्री सौंदर्याचा खजिनाच वसंतरावांच्या पुढे मोकळा झाला. वसंतराव फक्त तिच्याकडे बघूच लागले. कितीही बघितलं तर वसंतरावांचं पोट काही भरतच नव्हतं. त्यांचं मन काही केल्या भरत नव्हतं. त्यांच्या मनाला समाधान मिळत नव्हते. वसंतरावांच्या पुढं आता सर्व काही मोकळं झालं. वसंतरावांच्या हत्यारातून आता कामरसलीला पाजरू लागल्या. क्षणभर त्यांना वाटले की कसली योनीपूजा आणि काय, आताच जुड्याला सुरुवात करायला पाहिजे. मग त्यांनी मनाला आवर घातला आणि आशूच्या परकरची नाडी सोडली. आशू आता फक्त चड्डीतच होती. तिच्या घाटदार व गोलायुक्त देहावर तेवढेच एक तोकडे वस्त्र होते, पण तेही वसंतरावांनी तिच्या दे देहावर फार काळ ठेवले नाही. त्यांनी ती चड्डी खाली खेचली आणि काळसर पाषाणात खोदलेले नग्न स्त्रीशिल्प वसंतरावांच्या पुढं उभं राहिलं. वसंतराव देहभान विसरून त्यांच्याकडे तिच्याकडे पाहतच राहिले. ते एकदा स्वतःकडे बघायचे आणि एकदा तिच्याकडे. काय करावं त्यांना काही समजतच नव्हतं. मित्रांनो, याच्यानंतर पुढं काय झालं ते कथेच्या पुढील भागामध्ये ऐकायला विसरायचं नाही हां.
बाय बाय. धन्यवाद मित्रांनो. कथा आवडली तर नक्की लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, सबस्क्राईब करणं किंवा लाईक करणं सर्व काही मोफत आहे यार, कशालाच पैसे लागत नाही, सर्व काही मोफत आहे. त्यामुळं आपणास परत एकदा मी विनंती करतो की कृपया आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. बाय बाय मित्रांनो, भेटूया कथेच्या पुढील भागामध्ये.